आपण सराटी आंतरवालीतील जेवणाच्या ठिकाणी आहोत. संघर्षयोद्धे मनोज जरांगे पाटील स्वतः उपाशी आहेत, मात्र आलेल्या प्रत्येक बांधवांना जेवणाची सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
खिचडी पण.
अगदी उपवासाचं सुद्धा आहे हा चतुर्थी असल्यामुळं. पाण्याची सोय आहे.
हा, पुलाव राईस भारी.
दररोज दोन वेळेस जेवण हे राज्यातून आलेल्या समाज बांधवांना जरांगे पाटील या ठिकाणी देत आहेत. समाज बांधवांच्या वतीनं अशा प्रकारचं जेवण हे ठेवण्यात आलेलं आहे. आपण पाहतो ह्या पंक्ती बसलेल्या आहेत. अशा जवळपास आतापर्यंत सात ते आठ पंक्ती झालेल्या आहेत आणि आणखीही जवळपास बारा वाजेपर्यंत हे जेवण सुरूच राहील. आपण पाहू शकता हे समाज बांधव या ठिकाणी जेवणाला बसलेले आहेत. शेतामध्ये अशा प्रकारचा अंधार आहे, मात्र कुठलीही तमा न बाळगता हे समाज बांधव या ठिकाणी जेवणाला बसलेले आहेत. आपण हे पाहू शकता, अंधार आहे. आपण आणखी दुसरीकडे जाऊ, तिथेही अशाच प्रकारच्या पंक्ती बसलेल्या आहेत.
कोणकड बसायचं?
याही ठिकाणी समाज बांधव जेवणाला बसलेले आहेत. आमचे नांदेडचे समाज बांधव आहेत. हा अखंड अन्नदानाचा ज्ञानयज्ञ या ठिकाणी सुरू आहे. स्वतः उपाशी राहायचं, मात्र समाजाला उपाशी जाऊ द्यायचं नाही, अशा प्रकारची जरांगे पाटलांनी रणनीती आखलेली आहे. आपण हे पाहू शकता. जवळपास गेल्या तीन तासापासून ते जेवण सुरू आहे. आपण पाहू शकता. जय शिवराय.
जेवणाच्या साहित्याच्या गाड्या आहेत.
किती वेळ होते त्याच्यावर बाबल्याला बोलवा.
अशा प्रकारचे समाज बांधव या ठिकाणी उभे आहेत.
पाटील आहे की आजीभाऊ आहे.
खरोखरच करावं तेवढं कौतुक कमी आहे. राज्याच्या कान्याकोपऱ्यातून आलेल्या समाज बांधवांची ही व्यवस्था आहे,
बाटल्या याच्यात टाका, बाटल्या इकडे टाका, इकडे इकडे.
आपण हे पाहू शकता.
वर बसले काय?
अंधारातल्या पंक्ती या ठिकाणी कव्हर करता येत नाहीत, पण लोक स्वतःच्या मोबाईलच्या उजेडात या ठिकाणी जेवणाला बसलेले आहेत.
चला मामा इकडे चला, चला बसा जेवण, चला इकडे.
शेतामध्ये विजूभाऊ तारक यांच्या शेतामध्ये हा जेवणाचा कार्यक्रम या ठिकाणी दररोज सुरू असतो आणि इथून दोनशे मीटर अंतरावर पाटलाचं आंदोलन त्या ठिकाणी सुरू आहे आणि योद्धा तिथं उपाशी आहे आणि लोकांना मात्र जेव वाटल्या जातं.
नाही नाही नाही, सगळं तिथं आहे, सगळं तिथं आहे, जागेवर आहेत सगळं. चला चला, सगळं जागेवर येतं. चल ना जागेवर इतकं काय कर, जागेवर किती एक घे, एक घे.
माता माऊल्या सुद्धा मधल्या रूममध्ये जेवण करत आहेत. आपण आता बाहेर आहोत. मोठ्या प्रमाणावर भगिनींची संख्या, माता माऊलींची संख्या आहे.